रहे, अमर रहे. भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे वंदे. भारत माता की, भारत माता की. कारगिल विजय दिनाचा, कारगिल विजय दिनाचा. भारत माता की, भारत माता की. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे वंदे. माजी सैनिक एकजुटीचा, माजी सैनिक एकजुटीचा. भारत माता की, भारत माता की. अमर रहे, अमर रहे. जय हिंद. चला या या पुढे चला आता सभागृहाकडे. काय लागतं?
बसून घ्या, बसून घ्या सगळे.
सर्व माजी सैनिकांना विनंती आहे, आपण सगळ्यांनी सभागृहामध्ये बसून घ्यायचं आहे. धार्मिक कार्यक्रमाला आपण सुरुवात करणार आहे. बाहेरच्या सर्व सैनिकांना व पाहुणे मंडळीला विनंती करण्यात येते आहे की आपण सभागृहामध्ये येऊन आपलं स्थानापन्न व्हावं.
सर्व माजी सैनिक बांधवांना एक नम्र विनंती आहे, या कार्यक्रमासाठी आपण माजी सैनिक बांधवाकडून एक छोटीशी कॉन्ट्रीब्युशनची मोहीम आपण घेतलेली होती.
लाईव्ह युट्यूबला लाईव्ह चालू आहे.
या कॉन्ट्रीब्युशन मध्ये ज्या माजी सैनिकांनी आपला सहभाग नोंदवायचा राहिलेला आहे, तर जाण्यापूर्वी त्याने आपला पतसंस्थेत सहभाग नोंदवून आपला खारीचा वाटा या कार्यक्रमाच्या यशस्वीता यशस्वीसाठी द्यावा ही नम्र विनंती. ज्या कुणाकडून वर्गणी देण्याचे राहिलेले आहे त्यांनी वर्गणीचा आपला भाग द्यावा ही विनंती. आता नसेल नंतरही आपण दिला तरी चालू शकतो, कारण आपला वेळ कमी वेळेमध्ये आपण हे नियोजन केलेलं आहे. त्यामध्ये वरुण राजांनी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थिती दिलेली आहे, कारण हा कार्यक्रम सर्व देश साजरा करीत आहे. त्यामध्ये वरुण राजाने सुद्धा आपली उपस्थिती नोंदविली, पण त्या उपस्थिती असताना सुद्धा माझ्या कळंब तालुक्यातील माजी सैनिकांनी इतका उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला, जणू काय आज आम्ही कारगिलच्या कोटीवरच बर्फाच्या वातावरणात कठीण दुर्गम्य अशा पहाडीमध्ये कार्यरत असल्याचा दैदिप्यमान उदाहरण माजी सैनिक संघटनेच्या सर्व माजी सैनिक बांधवांना आपल्या कळंब शहरामध्ये अलौकिक ऐतिहासिक.
असा सहभाग नोंदवून वरुण राजाच्या मेघ गर्जनेच्या वर्षावासह आपली मोठ्या उत्साहात आपला उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन कार्यक्रम यशस्वी करण्याकडे फार मोठा सहभाग नोंदवला. यासाठी मी माजी सैनिक पतसंस्था व माजी सैनिक संघटना यांच्याकडून आपले ऋण कोणत्या शब्दात विशद करू यासाठी सुद्धा मला शब्द अपुरे पडतात. खरंच काय ती माजी सैनिकाची दुर्दम्य इच्छाशक्ती, सदैव सैनिक पुढेच जायचे, सदैव सैनिका पुढेच जायचे, न मागुती तुवा कधी करायचे, हा उत्साह आपण या उतारत्या वयात सुद्धा तिरंग्यासाठी आणि कारगिल विजय दिवसासाठी आपण या इथं नोंदवलाय. खरंच आपल्या माजी सैनिकाच्या धाडसाची, इच्छेची, स्वप्नाची कौतुक करावे, दाद करावे ते फारच अल्प आहे. माजी सैनिकांच्या बद्दल आज आपल्याला सर्वांना भारत देशात सर्व माजी सैनिकांचा आदर सन्मान व्हावा यासाठी आपण त्याच प्रामाणिकपणे, त्याच निष्ठे निष्ठेने आपण एकजूट होऊन कार्यक्रम आज कारगिल विजय दिवस साजरा करत आहोत. कारगिल विजय दिनाचा, कारगिल विजय दिनाचा, भारत माता की. आता थोड्याच वेळात आपण चहा घेऊया, चहाचं निमंत्रण आहे. आपण पावसात सगळे भिजलेला आहात, तर एकदा चहा पान झाल्यानंतर आपण पुढच्या कार्यक्रमाकडे लगेच वळणार आहे. मान्यवर येतील, मान्यवरासाठी आपण थोडासा वेळ करू, कारण वरुण राजाने काही वेळ आपला घेतला आणि या अनमोल वेळेत सुद्धा माझ्या कळंब शहरातील, कळंब तालुक्यातील खेडेगावातून आलेल्या वृद्ध, ज्येष्ठ, सिनियर, ऑनररी असणाऱ्या सर्व माजी सैनिकांनी विशेष कौतुकानं सहभाग नोंदवला. कारण आज माझ्या या माजी सैनिकामध्ये फार वयस्कर माणसं आहेत आणि विशेषतः मला आवर्जून सांगावं वाटतंय, आज या कार्यक्रमामध्ये आपण विशेष सत्कार करणार आहेत त्या वीर माता, वीर पत्नी यांना आपण इथं सन्मान करणार आहेत. आणि मंचावर आपण चहापानानंतर वीर नारी, वीर माता यांना आपण मंचावर व्यासपीठावर बसण्यासाठी आमंत्रित करतोय. सर्वांनी यापूर्वी चहापानाचा स्वाद घ्यावा. धन्यवाद.
पावसामुळे आपले मान्यवर येण्यामध्ये थोडासा अडसर आहे. आपण त्यांची एक अर्धा एक तास आपण वाट पाहण्याचं नियोजन करतो, पर्यंत आपला चहा पानाचा छोटासा कार्यक्रम आपण पुढे नेऊ, कारण या रॅलीमध्ये आपले सर्व ज्येष्ठ नागरिक, माजी सैनिक भिजलेले आहेत, त्यांना चहाची एक चुटकी घेऊन द्यावी असं आम्हाला सगळ्यांना वाटतंय. तरी आपण चहा पानाला सुरुवात करूया. गिरी साहेब, चहा वाल्याला बोलवा आणि सर्वांना चहाची सेवा उपलब्ध करून द्या.
रामा साहेब.